स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बहावलपुरी पंचायत भवन येथे रक्तदान शिबिर. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरातील साक्री रोडवरील बहावलपुरी पंचायत भवन येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. या शिबिरात सिंधी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. रक्तदात्यांना आयोजकांतर्फे पाण्याचा जार, हेडफोन आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आले. शिबिर यशस्वीतेसाठी बहावलपुरी पंचायत भवनचे अध्यक्ष ललित तनेजा, उपाध्यक्ष ललित अरुजा, विशेष सल्लागार मुकेश मेहता, विनोद गाबडा, सदस्य अनुज मेहता, गिरीश रेलन, माजी अध्यक्ष मनीष वधवा, सचिव अनिल किंगर, उपाध्यक्ष रवी भगत, खजिनदार राजेश रेलन, सहसचिव सुशील कालडा यांनी परिश्रम घेतले.
आज महाराष्ट्राचे आपले लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा 55वा वाढदिवस असल्याने पूर्ण महाराष्ट्रात व धुळे शहरामध्ये सर्वीकडे मोठ्या प्रमाणात रक्तदानाचा कार्यक्रम घेतला गेला आहे. आमच्याकडे पूज्य बहावलपुरी पंचायत भवन, कुमारनगर, साक्री रोड इथे सर्वांनी याचा लाभ घेतला. महिला असो किंवा पुरुषांनी असो, मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर झालं आहे. याच्यामुळे खूप चांगलं वातावरण आहे. महाराष्ट्रात चांगला घडो यासाठी आम्ही सर्वांना प्रयत्न करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि देवेंद्रजींना वाढदिवसानिमित्त फार फार शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.